मी Arun Ghodake, Shivchintan शिवकालामध्ये मालाची ये-जा आणि लोकांची ये-जा ही खिंडीतून आणि घाटाद्वारे केली जात असे. कोकणात विशेषतः आंबाघाट, फोंडाघाट, आंबोले घाट यामधून लोकांची वर्दळ असे. प्रख्यात नाणेघाट हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर आणि ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या शहरांना जोडतो. या प्रसिद्ध घाटाखेरीज लोकांची ये-जा असलेले छोटे मोठे मार्गही होते. प्रत्येक रस्त्यावरती जकात वसूल करण्यासाठी चौक्या असत. त्यावरील घाटपांडे हा अधिकारी प्रत्येक घाटात वंश परंपरेने नेमलेला असे. ज्याच्यावरती जकात गोळा करायचे काम सोपवले जाई त्याच्यावरती देखरेख ठेवणे हा त्याच्या कर्तव्याचा भाग होता. पत्की डांगी, पानसरे, मोडवी, मेटकरी हे आणि इतर घाटपांडेचे सहाय्यक अधिकारी असत. पत्की हा चौकीचा प्रमुख असून पानसरे मालाचे वजन करून त्यास मदत करीत असत. हे दोघे जकात गोळा करण्याच्या कामात घाटपांड्यास मदत करत असत. घाटात व्यापारी मालांचे संरक्षण करण्यासाठी शासन पहारेकरी आणि रखवालदार नेमत असे आणि त्यास शासन वेतन देत असत. अशा पद्धतीने त्यावेळेला खिंडीतून आणि घाटाद्वारे वसुली केली जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.